हा, नाव दिसल ना क्लिअर?
हा,
नाव दिसल ना क्लिअर?
शंभर टक्के.
झाला मग इथं. ते पाठी घ्या.
ओके.
बोला ना त्यात काय.
नमस्कार मित्रांनो, आपण आज आलो आहोत मुकुंदराज स्वामी, महाराष्ट्राचे आद्य कवी. तर आपण या ठिकाणी भेट देणार आहोत. बघा, इथे आपण आलेलो आहोत.
काम चालू कर. बॅग राहून देऊ नका.
हो, आपण इथे आलेलो आहोत. हे बॅकग्राऊंड साईट आहे की महाराष्ट्राचे आद्य कवी मुकुंदराज स्वामी येथे आपण आज भेट दिलेली आहे. तर बघा, ह्यो हा जर जर तुम्ही जर परिसर बघितला, ठीक आहे, तर खूप इथे आजूबाजूला झाडी आहे. बघा, इथे खूप जंगल आहे, ठीक आहे. बघा, इथं आपण थोडंसं पुढे जाऊया.
थांबून थांबून घ्या. थोडी आहे की जाता येईल का आपल्या पलीकडे?
चला मित्रांनो, आपण इथे आज मुकुंदराज स्वामी इथे समाधीस्थान इथे आलो आहोत आणि आपण हळूहळू खाली जाऊया.
आता काय करायला लागतं? इथून हे खालचं घेता येतं का बघा.
बघा, इथे आजूबाजूला खूप झाडी आहे. हे पावसाळ्यामध्ये खूप निसर्गरम्य वातावरण होते. तर हा डोंगर आहे. तर असं म्हटलं जातं की इथे वनौषधी जिथे हिमालयात जे सापडतात का, त्या इथे सापडत सापडतात असं काहींचं म्हणणं आहे. तर खूप बघा, आपण बघितलं तर हे खूप वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती आहेत, ठीक आहे, जे आपल्याकडे दुर्लभ आहेत. तर चला या, आपण पुढे जाऊया आता.
सांगतो का आपल्याला
पण चला बघूया. हे बघा इथे हे खालती मंदिर आहे, तर आपण आता जाऊया. ठीक आहे.
तिथं?
हम्म.
वरच्या पडदा.
तर ते सध्या बघा हे पायऱ्याचं काम चालू आहे. लुकआउट दिसतंय. हे आमचे मित्र अशोक वाघमोडे आहेत.
जय हरी मित्रांनो.
जय हरी. तर आता आपण बघूया हळूहळू आपण खाली. तर बघा हे असा वरचा भाग आहे बघा, इथे खूप खाली आहे ते मंदिर.
याकडे येऊन खाली
तर बघा आपण खाली जाऊया. बघा हे असा लुकआउट आहे तो खूप. ठीक आहे, पुन्हा सांगून तिथे बघा हे असा परिसर आहे. हे
थोडं वरती करा असं.
मी पण बसलो.
हे पहा मित्रांनो, आद्य कवी श्री मुकुंदराज स्वामी यांची ही समाधी
आणि आम्ही ज्यावेळेस आलो ना अशी एनर्जीमध्ये इथून,
Ambajogai या ठिकाणी
पण ज्यावेळेस इथं आलो ना
Ambajogai येथील हे ठिकाण आहे.
जाणवतो की म्हणजे
हे असं डोंगराच्या गुफेमध्ये अशी महाराजांची समाधी आहे.
हा
मराठी भाषा बनवलंय.
हम्म.
हा, आद्य कवी आहेत.
मुकुंदराज आद्यकवी महाराष्ट्राचे. तर इथे Ambajogai इथे आपण आलो आहोत. तर तेथील हे पुजारी आहेत. तुमचं नाव काय?
तुकाराम सूर्यकांत अवताडे.
तर असं आहे. तर आम्ही आता बसलो होतो, तर खूप रम्य जागा आहे आणि खूप असे गुहेमध्ये हे आहे. तर ठीक आहे, मग तर आपण नंतरच बघू.
मुकुंदराज स्वामी महाराजांचे समाधीस्थान Ambajogai पासून दोन किलोमीटर अंतरावर आहे. जयवंती नदीच्या तीरावर असणारे मुकुंदराज स्वामीजी महाराजांचे समाधीस्थान आहे. मुकुंदराज स्वामी महाराज आपल्या अंबानगरीला कशामुळं आले, काय कारण, याच्यासाठी यांना थोडक्यात माहिती देणार आहोत. तरी आपण ते श्रवण करणं काम आहे. मुकुंदराज स्वामी महाराजांनी चार ग्रंथ लिहिले अंबोरा या ठिकाणी. भंडारा जिल्ह्यामध्ये अंबोरा गाव आहे. पाच नद्याचा संगम आहे. त्यांच्या गुरुचे हरिनाथ आणि रघुनाथ. मुकुंदराजांचे गुरु रघुनाथ उर्फ रामचंद्र महाराज आणि त्यांचा शिष्य म्हणजे मुकुंदराज स्वामी महाराज. मुकुंदराजांनी गुरुच्या समाधीच्या साईडला बसून Viveksindhu, परमामृत, panavan vijay, पंचीकरण या चार ग्रंथाचं लिखाण गुरुच्या समाधीस्थानापाशी बसून केलेलं आहे. पण Ambajogai ला कशासाठी आले, त्यांनी Ambajogai ला समाधी का घेतली, त्याचं कारण काय, याच्यासाठी श्री मुकुंदराज स्वामी महाराज काशी क्षेत्राहून Ambajogai ला कशासाठी आले, तर या ठिकाणी मुकुंदराज जयपाल नावाचा राजा होता. त्याला ब्रह्मदर्शनाची इच्छा होता. तो प्रत्येक साधू संतांना, भन भिकाऱ्यांना सर्वांना तो बोलवायचा, राजदरबारात बोलवायचा, यथाच्छ भोजन द्यायचा आणि तो विचारायचा, तुम्ही दारुदार भिक्षा मागता, दारुदार फिरता, माळ घालता, पताका घेता आणि तुम्ही सगळेजण पोट असे आदर भरविता, तुम्ही कामधंदा करा आणि मग तुमच्या पोटाचा निर्वाह भागवा, असं तो राजा सर्व साधू संत मंडळींना म्हणायचा. पण साधू संत मंडळी आपली अज्ञानी भोळी, त्यांनी कधीही पताका खाली खांद्यावरली खाली टेकली नाही, भिक्षा मागायची त्यांनी बंद केलेली नाही. ते दारुदार जायचे, ज्यांनी भिक्षा दिली त्याची भिक्षा घ्यायची आणि तो आपला काय अध्यात्म असेल तो करायचे, असा त्यांचा कार्यक्रम सुरू असायचा. पण शेवटी राजाला असं वाटलं, ही सगळी मंडळी साधू संत देवाच्या नावावर सगळी जगतात, मग ह्यांना देव का भेटला नाही, देवाची ह्यांची भेट का झाली नाही, त्याचं कारण का, असं म्हटल्याने श्री मुकुंदराज स्वामी महाराज या जयपाल नावाच्या राजाला ब्रह्मदर्शनाची इच्छा प्राप्त झाली. मग राजदरबारात तो बोलवायचा आणि त्याचा नित्यक्रम असायचा की मी तुझा शिष्य होईन, असं कोणालाही म्हणायचा, कुठल्याही भनभिकाऱ्याला तो म्हणायचा, तू जर मला देव दाखवला तर मी तुझा शिष्य व्हायला तयार.
पण शेवटी ब्रह्मदर्शन, ईश्वरदर्शन करून देणारा सद्गुरू समर्थ ताकदीवान लागतो. त्याच्याकडे जर त्याने त्यांनीच पाहिला असेल तर ते दुसऱ्याला दाखवू शकते, नाहीतर अन्यथा नाही. मग राजाला वाटलं आपण असे सगळे साधू संत मंडळी आपण गोळा केली, पण मग आपण आंबानगरीला पाण्याची टंचाई आहे, म्हणून त्यानं त्याच्या डोक्यामध्ये एक युक्ती सुचली आणि म्हणला आपण या ठिकाणी तळं खोदावं. मग काशी विश्वनाथाच्या मंदिराच्या साईडला त्यानं त्या राजाने त्या तळ्यावर सगळ्या माणसाला न्यायचं, त्या सगळ्या साधूंना न्यायचं आणि एक टाईम जेवण आणि उत्तर रात्री चणे भरडण्याचं काम करून तो साधू करून द्यायचा. असा नित्यक्रम चालला. बरीच वर्ष झाली, बारा वर्षे झाली, पर शेवटी त्या साधूंना कुणीही मुक्त करण्यासाठी धावून येईना गेले. का तर त्या राजाला कुणीही देव दाखवू शकलं नाही. शेवटी ही वार्ता काशी क्षेत्रात पसरली आणि मुकुंदराजाच्या कानावर जाता क्षणी मुकुंदराज स्वामींना खूप वारकऱ्यांसाठी दया मया ईश्वरासाठी त्यांच्या अंगामध्ये शहारे येऊ लागले. मग देवळात कुणी जाणार नाही, देवाला कुणी पूजणार नाही, असा तो मुकुंदराजांच्या मनामध्ये येऊ लागला. मग शेवटी मुकुंदराजांनी काशीहून अंबऱ्याला गेले आपल्या गुरुकडे आणि रघुनाथांना सांगितली सगळी हकीकत, असा असा प्रांतादेशातला जो जैतपाल राजा आहे तो सगळ्या साधूंना कामाला लावतो. मग त्यांच्या गुरुने छडी आणि बेत दिला आणि म्हटले ही बेत घेऊन तू जा. मग दर मुक्काम करत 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 अंबानगरीला महाराज आले. आल्याच्या नंतर त्यांनी त्यांचं सर्वस्व शरीर पालटलं. सोळा वर्षातच बाल अवस्था धारण केली. केल्याच्या नंतर ईश्वर असणारे राज्यरक्षक होते, त्यांनी त्यांना अडवलं. म्हणले तुम्ही आता आतमध्ये नका जाऊ, आमच्या राजांना तुम्ही देव दाखवा नाही तर मग कामाला चला, देव दाखवा नाही तर कामाला चला. अरे म्हणले तुझ्या राजाला ब्रह्मस्वरूप बघायचे म्हणले, तू कशाला मला अडवतो? मग म्हणले जिथं तळं खोदायले त्या ठिकाणी मला घेऊन चला असं म्हटले. मग मुकुंदराज स्वामी महाराज ज्यावेळेस अंबानगरीला आले त्यावेळेस काशी विश्वनाथाच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी गेले आणि तिथं दर्शन घेतलं आणि पाचशे फुटावरच ते तळा आहे, त्या तळ्याकडे ते साधू सगळे मग्न झालेले होते. त्यांच्या असं वर बघावी अशी इच्छा त्यांची होत नव्हती. ते कामामध्ये इतने मग्न होते की अतिमग्न, आणि राजरक्षकांचा पूर्ण आजूबाजूला तो थवा होता. मग महाराजांनी सांगितलं आणि आपल्या भोवती अशी छडी फिरवली महाराजांनी. त्यावेळेस ते राजरक्षक असे गप्प उभारले, त्यांना काही माहीत नाही त्या तळ्यामध्ये काय चाललंय, काय हालचाल होईल, साधू काम करायलेत की नाही, काय होईल हे काही सुद्धा माहीत नाही. शेवटी मग महाराज आतमध्ये गेले आणि सांगितलं मी आता तुम्ही काम करू नका, मी आलो असं म्हटले. आणि परिश केल्याबरोबर आपापली टोपली पळायला लागली, टिकाव आपापलं काम करायला, खोर आपापलं काम करायला, पार आपापली काम करायला. हे दृश्य पाहून सगळे साधू राजाकडे धावत सुटले आणि ते तळं तर एकदम असं निर्जीव तो एकदम पॉवरफुल शक्तीनं ते चाललेलं काम पाहून ते पळून गेले. पळून गेल्याच्या नंतर राजदरबाराकडे गेले. राजदरबारात राजा होताच बसल्याला. तो म्हटला, अरे मी तुम्हाला कामाला लावलं होतं, तुम्ही कसं काय? राजेश्वरी सगळं तुमचं काम चालू आहे, आम्हाला आता मुक्त करा. अरे म्हणले कसं काय? असा असा बालक आलेला आहे म्हणले, त्यानं असा असा चमत्कार केला. मग तो मग राजा फार हुशार होता. राजा म्हणला तो निर्जीवला चालवतो, मग सजीवला सुद्धा दाखवू शकतो, मग त्याच्याकडे एवढी ताकद आहे, निर्जीवला एवढी ताकद लावतो तर मग सजीवाला का दाखवू शकत नाही, असं म्हटलं. आणि राजा तो अंबारीत बसला आणि लकलं सगळी कामगार वगैरे सगळे साधू त्या तळ्यावर घेऊन आला. तर राजानं वरून पाहिलं अंबारीतून, तर खरोखर टोपला आपापलं काम करू लागला, टिकाव आपलं आपलं काम करायला, पार आपापली काम करायला. मग ही जर कराय बिगर माणसाचं जर तळ खोदायला लागला तर मग ह्याच्यात थोडी ताकद आहे का, असं ते राजानं पाहिलं. आणि अंबारीतून तो खाली उतरला आणि महाराजांच्या समोर तळ्यात गेला. तळ्यात गेल्याच्या नंतर महाराजांना त्यानं दंडवत घातला आणि दंडवत घातल्याच्या नंतर त्याचा एक हिंदीमधून वाक्य, रिकीबी पावर ब्रह्म बताव, मला रिकीबीत पाय ठेवला की मला ब्रह्मदर्शन दिसलं पाहिजे, मला तपश्चर्या माळा वडायला बसवू नका, ते असलं तर नको, मग तो पण कामाला लाव, असं मुकुंद राजांना तो राजा म्हटला. म्हणला ठीक आहे, म्हणला तुझी जशी इच्छा असेल तशी ठीक आहे. म्हणले मग माझा एक प्रश्न आहे, म्हणजे तुला राजा कशाला पाहिजे, वैभव कशाला पाहिजे? ठीक आहे महाराज, तुम्ही जसं म्हणताल तसं मी पण सोडायला तयार आहे, असं म मधल्या अंतःकरणानं तो राजानं सुद्धा संकल्प केला आणि तो सगळा राजवाडा रिकामा केला. ज्यांना ज्यांना काय घेऊन जायचे त्यांना त्यांना घेऊन जा म्हणून अशी आज्ञा राजाने केली. घोडा आणि राजा आणि महाराज हे तिघच राहिले. राहिल्याच्या नंतर काही कालावधी गेला. कालावधी गेल्याच्या नंतर महाराजांनी सांगितलं, ब्रह्ममुहूर्तावर उठ आणि उद्याच्याला तुला ब्रह्मदर्शन प्राप्त होणार आहे, असं म्हटलं. तर त्यावेळेस राजाला खूप अंतःकरणातून आनंद लहरी उत्पन्न होऊ लागल्या, त्याच्या अंगावर शहारे येऊ लागले, त्याला आनंद असा मावना गेला, अशी त्याची अवस्था झाली. ब्रह्मस्वरूप बघण्याच्या आधी त्याची अवस्था त्याच्या पुढं गेलेली होती, पर त्याला नंतर ब्रह्म प्राप्त व्हायचं त्या इच्छाच्या त्या लहरी त्याला प्रगट करू लागल्या. आणि ह्या जनतेने इथल्या अंबानगरीचे लोक म्हणायचे, आज राजाला शिक्षा होणार, राजाला शिक्षा होणार, असा डांगोरा पेटवायला लागले. आणि शेवटी तो राजा घोडा घेऊन त्या चौकात आला. चौकात आल्याच्या नंतर हा समुदाय सगळा बसलेला येशीवर आणि ते सगळे पाहू लागले की आता राजाला महाराज शिक्षा करणार. मग महाराजांनी सांगितलं, बस तुला जशा पद्धतीचं ब्रह्म पाहायचं उभा राहा म्हटले. राजाने एका टांगेवर उभारला, दुसरी टांग टाकण्यापूर्वी महाराजांनी चापकाचे तीन सूड मारले. तो घोडा आणि राजा ब्रह्मलीन झाले.
सात दिवस त्यांची ब्रह्मलीन अवस्था प्राप्त झाली. राजाला ब्रह्मदर्शनाचा स्वाद मिळाला, आनंद मिळाला आणि आठव्या दिवशी महाराजांनी त्याची समाधी उतरण्यात आली. महाराजांनी सांगितलं, तू ब्रह्म पाहिलं का? हो महाराज, मी ब्रह्म पाहिलं, मला परत सतत ब्रह्मस्वरूपामध्ये ठेवा असं म्हटलं. पण महाराज म्हणले नाही, तो दाखवा म्हणले, मी दाखवायचं काम केलं. मग शेवटी त्या घोड्याला त्याचीसुद्धा मुक्तताची अवस्था जवळ निकट आलेली होती. मोक्षाला जाण्याची पाळी त्याची जवळ आली असल्यामुळं हा कडा तुटल्याला पाहताच मुकुंदराज स्वामी त्या राजाला सांगितले, तू बसून ये. बसून आले आणि मुकुंदराज स्वामीने महाराजांनी तिथं गुप्त म्हणजे अंतर्ध्यान पावले आणि राजा त्या डोहामध्ये घोड्यासह पडला. त्यावेळेस त्या घोड्याला जलसमाधी प्राप्त झाली. मग तो घोड्यावर असणारा राजा त्या डोहाच्या बाहेर निघाला. मुकुंद राजाने परत वाघाचं रूप धारण केलं आणि त्याच्यावर डरकाळ्या फोडीत त्या शिष्याच्या अंगावर गुरु धावून जसा जातो तशा पद्धतीचे मुकुंदराज स्वामी महाराज वाघाच्या रूपाने त्या राजाकडे धावा घेऊ लागले. राजा भीतो की नाही, पण राजा फार हुशार होता. राजाला त्याला ब्रह्मदर्शन प्राप्त झाले असल्यामुळं त्याने लगेच ओळखले की हेच माझे गुरु महाराज. असं म्हटल्याच्या नंतर महाराज चलत चलत वाघाचं रूप पालटलं आणि बाल अवस्था धारण केली. मग राजाची आणि त्यांची भेट परत ह्या जयवंती नदीमध्येच झालेली आहे. आणि मग त्याला भेट झाली, प्रगट झाले आणि मग सांगितलं, तुला जर राजा वैभव पाहिजे असेल ठीक, राजा करायचा असेल, म्हणला मला काही नको, तुमच्या पाठीमागे माझं नाव चालू आहे, माझी एवढीच इच्छा म्हटला. राजा परत ह्याला गेला आणि मग हे जो दंड होता तो अजान वृक्षारोपानं प्रगट झाला आणि महाराजांनी इथं जिवंत समाधी घेतली. त्यांच्या डाव्या साईडला जो तीर्थकुंड आहे ते काशीहून पाणी त्यांच्या आंघोळीसाठी येतं. मग इथं कशामुळे आले हे मुकुंदराज Ambajogai ला, तर या राजामुळेच त्याला ब्रह्मदर्शनाची इच्छा प्राप्त करून देण्यासाठी जे आले ते मुकुंदराज स्वामी महाराज अंबानगरीलाच समाधिस्थ झाले. जय हरी.
जय हरी.
धन्यवाद. सुंदर मुकुंद राजांची कथा सांगितल्याबरोबर त्यांचं मनपूर्वक आभार. तर म्हणजे इथे काशीवरून इथं पाणी येते का?
हो, तिसऱ्या सोमवारी येतो.
हो, बरोबर. कुठे कोणतं कुंड आहे तिथे?
हे म- आतमध्ये मध्ये.
मध्ये आहे का? ओके ओके, ठीक आहे. तर तिथे काशीहून पा पाणी येतं आणि त्याच्यानेच आपण अभिषेक करतो, राईट?
हां, ते तिसऱ्या सोमवारी. हो हो, अभिषेक हो.
ओके, ठीक आहे. धन्यवाद मित्रांनो.
जय हरी.
जे इथं जयवंती नदी आहे, तर आपण इथे बघू शकतो. इथे तर बघा, इथे ही अशा प्रकारची नदी आहे. ठीक आहे, चालतं.